घैनीनाथ गडाचे मठाधिपती आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा या ठिकाणी सत्कार करणार आहेत मी विठ्ठल बाबा महाराजांना विनंती करतो की आपण राज्यांचे लोकप्रिय मुख्यमंत्र्यांचा सत्कार करावा यानंतर मी विठ्ठल महाराजांना विनंती करतो की त्यांनी राज्याच्या पर्यावरण वातावरण बदल आणि पशुसंवर्धन मंत्री माझ्या भगिनी पंकजाताई मुंडे यांचा सत्कार करावा यानंतर मी महाराष्ट्राच्या पर्यावरण वातावरण बदल आणि पशुसंवर्धन मंत्री माझ्या भगिनी पंकजाताई मुंडे यांना विनंती करतो की आपण आजच्या ह्या वामन भाऊंच्या पन्नासाव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला संबोधित करावं सर्वप्रथम मी गहिनीनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होते आणि आवाज नाही माझा आवाज कोणाकोणाला येत नाही हातवर करा है? आवाज यायलाय ना आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान श्री संत वामनदो महाराज यांच्या चरणी नतमस्तक होते आज त्यांच्या पन्नासाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा सुवर्ण महोत्सव इतक्या थाटामध्ये इथे होत आहे आणि या सुवर्ण महोत्सवाला आमच्या या गडाचे मठाधिपती पूजनीय विठ्ठल महाराजजी यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पाचारण केलेलं आहे देवेंद्रजी फडणवीस हे गेले काही वर्ष वामन भाऊच्या दर्शनाला सातत्याने येत आहेत या वैराग्य मूर्ती असणाऱ्या वामन भाऊच्या गडाच स्वरूप बदलण्यामध्ये एकमेव योगदान कोणाचं असेल तर ते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आहे आज मला आनंद होतो मंचावर सर्व मान्यवर आहेत संचलन माझे बंधू करत होते आणि मला मुख्यमंत्र्यांची सूचना आहे की फार सगळ्यांचे नाव घेऊ नको कारण ते घेणार आहेत समोर इतक्या संख्येने इथे लोक आलेले आहेत खरंच या दिवसाचा महत्व आणि या दिवसाचा आत्मा जर कोणी असेल तर तुम्ही सर्व लोक आहात जे काटे तुडवून कुपाटे करून तुम्ही इथे दरवर्षी वामन भाऊ समोर नतमस्तक होण्यासाठी येत आहात खरं श्रेय आहे पन्नास वर्षाच्या या सोहळ्याचं कोणाला जातं ते ते त्या निस्सीम आणि निष्पाप भक्तांना जात मुख्यमंत्री महोदय आमच्या डोंगर कपारीमध्ये जेव्हा माणूस माणसासारखा वागत नव्हता हो तेव्हा वामन भाऊ आणि भगवान बाबांनी माणसाला माणूस करण्यासाठी एक आम्हाला सगळ्यांना एक संस्कार दिला आणि तो संस्कार आहे हे सप्ते करणं गावांनी एकत्र येणं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं पुण्यस्मरण करत करत अजूनही आम्ही तो संस्कार जिवंत ठेवतो हो मी पनवेलला गेले तिथं वामन भाऊ भगवान बाबांची पुण्यतिथी आम्ही केली मी काल पुण्यामध्ये केली पिंपरी चिंचवडमध्ये केली सगळ्या महाराष्ट्रभर हा डोंगरातला कष्ट करणारा समाज हा आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी गेलेला आहे तो वामन भाऊंचे संस्कार विसरलेला नाही भगवान बाबांचे संस्कार विसरलेला नाही असं म्हणतात वामन भाऊंना वाचा सिद्धी होती आज एखाद्या लेकीला जेव्हा तिला तिच्या बापाला गोड करून घालायचं असतं तिच्या फाटक्या पदरामध्ये चार एकमुठ गहू एकमुठ एक तांदूळ घेऊन ती येते पण तिला गोड करण्यासाठी साखर नसते त्या लेखीच्या मनामध्ये जे भाव होते ते अनेक वर्ष माझ्या मनामध्ये या गडाच्या प्रती होते आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी येऊन ती साखर दिलेली आहे या गडाला भव्यता आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे खरंच आहे मुख्यमंत्री महोदयांना मी सांगेन की जीवनामध्ये तुम्हाला तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनण्याची आज संधी मिळालेली आहे आणि ह्या संधीतून सामान्य माणसाच्या श्रद्धास्थानांचा विकास करण्याचं जे काम तुम्ही योजलेलं आहे याच्यानी तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच आशीर्वाद या लोकांचा मिळाल्याशिवाय राहणार आज माझ्या या गडाला पहिल्यांदा जेव्हा मुख्यमंत्री चौदा ते एकोणीस आपली सत्ता होती मी पालकमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा निधी मंजूर केला होता आणि आज हे भव्य स्वरूप मिळत आहे हे पूर्णपणे आम्ही सर्व यामध्ये आपल्या सर्वांचे आभार मानतो वैराग्य मूर्ती वामन भाऊंच्या चरणी नतमस्तक होते आणि एवढेच आशीर्वाद मागते की या सगळ्या लोकांचे मनामध्ये जे प्रेम आहे जी जागा आहे डोळ्यामध्ये जो आदर आहे त्या आदराला वा <सकत -भावा प्रणलगी> त्या जागेला साजेसं काम आमच्या हातून व्हावं लोकांची सेवा व्हावी वामन भाऊंच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि वामन भाऊंनी जे वैराग्य मूर्ती येते वैराग्य म्हणजे सर्व वैभव असताना सुद्धा त्याच्याप्रती निर्विकार असणं आणि हे वैराग्य राजकारणात राहून देखील या मंचावर राहून देखील मनामध्ये बाळगून सामान्य माणसाची सेवा करण्याचे आशीर्वाद वामन भाऊच्या चरणी मी मागते आणि मुख्यमंत्री महोदयानं आपल्यामध्ये जास्त वेळ घेता मी माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र